श्री नवनाथ कथासार अध्याय एकविसावा. श्रोते, या अध्यायात आपण पाहणार आहोत गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांना आता श्रीराज्यातून बाहेर कसे काढणार आहेत. तसेच या अध्यायाच्या नित्य श्रवणाने पठणाने आपल्याकडून जर चुकून गोहत्येचे पाप झाले असेल तर ते नाहीसे होते आणि आपल्याला समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त होते. तसेच निष्कलंक म्हणून आपण मोठ्या सन्मानाने समाजात मिरवलं जातो. तर अध्यायाला सुरुवात करूयात. गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ मैनाकिनीच्या राजवाड्यात राहत होते. गोरक्षनाथांनी इथेच रमावे म्हणून मैनाकिनी त्यांना खूप जपत होती. मुलापेक्षा जास्त प्रेम ती दाखवत होती. ती त्यांच्या खाण्यापिण्याची, झोपण्या बसण्याची व्यवस्था पाहत असते. त्यांना कपडे दागदागिने वापरायला देऊ लागली, पण गोरक्षनाथांना ते मानवत नव्हते. ते मच्छिंद्रनाथांना म्हणायचे की आपण इथे राहतो हे योग्य नाही. स्वर्ग मृत्यू पाताळ हे तुमच्या सेवेची इच्छा करीत आहेत, पण तुम्ही इथे राहता. तुम्ही कोणाचे अवतार आहात, तुम्हाला कोणते काम करायचे आहे याचा विचार तुम्ही करा, नाहीतर तुमच्यावर दोष होईल. म्हणून तुम्ही सर्व सुखाचा त्याग करून, सर्व संग परित्याग करून या काळजीतून मुक्त व्हावे. गोरक्षनाथांच्या उपदेशाने मच्छिंद्रनाथांना विरक्ती उत्पन्न झाली. या मायेत गुंतून न पडता आपल्या स्थानी जाण्याबद्दल त्यांनी गोरक्षनाथांना वचन दिले. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला. पुढे गोरक्षनाथांबरोबर गेल्या वाचून आता सुटका नाही असा आपला विचार मच्छिंद्रनाथांनी तिलोत्तमाला कळवला. पण तुझ्या ठाई मन घोटाळते असेही सुचवले. त्यावर ती म्हणाली की तुम्हाला जायचे नसेल तर तो कसा नेईल. त्यावर मच्छिंद्रनाथांनी गोरक्षाबरोबर झालेले बोलणे त्यांना सांगितले आणि म्हटले की त्याच्याबरोबर आता मला जायलाच पाहिजे, पण जीव तुझ्यासाठी कासावीस होत आहे. आता यावर एकच उपाय आहे, तो म्हणजे तू त्याला मोहून टाक. हे मी हे ऐकून ती म्हणाली की मी पूर्वीच हा उपाय करून पाहिला, पण त्यात मला यश आले नाही. अशा तऱ्हेने तिचे बोलणे ऐकल्यावरही आणखी एकदा प्रयत्न करण्यासाठी मच्छिंद्रनाथांनी तिला सुचवले. एके दिवशी गोरक्षनाथांनी पद्मिनीला सांगितले की आज मच्छिंद्रनाथांना घेऊन तीर्थयात्रेला जाण्याची इच्छा आहे. तेव्हा ती त्यांना समजावच्या सुरात म्हणाली की बाळा, मी तुला मोठ्या मुलगा समजते, त्यामुळे आता राज्याचा सर्व कारभार तू आपल्या हातात घे. तुझा धाकटा भाऊ हाती घे आणि आता आम्हाला अन्नवस्त्र देऊन स्वस्थ बस बसव. गोरक्षनाथांना दया यावी म्हणून ती अगदी दीनमुद्रेने म्हणाली, आम्ही आता वृद्ध झालो आहोत, आमचे संगोपन कोण करणार? आम्हाला विहिरीत लोट आणि मग जा. पण तरीही गोरक्षनाथांचा विचार बदलला नाही. त्यांना त्यांची दया आली नाही. उलट त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की आम्हाला त्रैलोक्यातील राज्य मिळाले तरी त्याची किंमत नाही, मग तुमच्या श्रीराज्याची गोष्ट काय? ते आम्हाला नको, ते तुमचे तुम्हाला खुशाल राहू द्या. आम्ही योगी लोक, योग हीच आमची संपत्ती आहे. आम्हाला या भूषणांमध्ये फारसे महत्त्व वाटत नाही, म्हणून <clears throat> आम्ही तीर्थयात्रेत जातो. तेथे योग्य कर्म करून सुखसंपत्ती उपभोगू.
असे तिला सांगून तो तिच्याजवळ जाण्याची आज्ञा मागू लागला, तिच्या जवळून जाण्याची आज्ञा मागू लागला. त्यांनी राहावे म्हणून तिने हर तऱ्हेने सांगून पाहिले, पण त्यात त्यांचे काहीच पटले नाही. शेवटी निदान वर्षभर तरी राहावे म्हणून तिने खूप आग्रह केला. तेव्हा तो म्हणाला की मला मलाच आत्ता येथे येऊन सहा महिने झाले, काही झाले तरी यापेक्षा जास्त दिवस मला येथे राहता येणार नाही. मग पद्मिनी म्हणाली, आता फक्त सहा महिने राहा, सहा महिन्यांपेक्षा जास्त मी ठेवून घेणार नाही. आता थोड्यासाठी जाण्याची घाई करू नको. मग मी तुला मोठ्या आनंदाने मुहूर्त पाहून मच्छिंद्रनाथांसह तीर्थयात्रा करायला परवानगी देईल. अशा प्रकारे ती फार आग्रह करू लागली. त्यामुळे त्यांना तिचे म्हणणे मोडवेना. गोरक्षनाथ तिला म्हणाले की तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी आणखी सहा महिने तुझ्यासाठी येथे राहील, पण नंतर मात्र आम्हाला जाण्याची तुम्ही कधी परवानगी देणार तो दिवस आजच नक्की करून मला सांगा, म्हणजे मला बरे पडेल. यावर तिने चैत्र शुद्ध प्रतिपदेचा दिवस त्यांच्याजवळ कबूल केला. सहा महिने काय आत्ता निघून जातील असा विचार मनात करून गोरक्षनाथांनी ते कबूल केले. यावर पुढे थोडे दिवसांनी एके दिवशी मैनाकिनीने गोरक्षनाथांना हाक मारून जवळ बसवले. प्रेमाने त्यांच्या तोंडाहून हात फिरवून ती म्हणाली की बाळा, माझ्या मनात तुझे लग्न करावे असे आहे, म्हणजे मग सुनेबरोबर आनंदाने माझे दिवस जातील. अत्यंत लावण्यवती अशा स्त्रीशी मी तुझा विवाह करून देणार आहे. लग्न समारंभही मोठ्या थाटामाटात करील. तुम्ही तीर्थयात्रा करून लवकर परत या, फार दिवस काढू नका. येथे आल्यावर सर्व सर्व राज्यकारभार तू आपल्या ताब्यात घे. बाळा, माझी एवढी हौस तू पूर्ण कर म्हणजे झाले. अशा प्रकारच्या अनेक युक्त्या प्रयुक्त्या मैनाकिनी योजू लागली, परंतु तिचे सर्व प्रयत्न फुकट गेले. कसलाही उपयोग झाला नाही. उलट त्याने तिला निश्चून सांगितले की मला दोन बायका आहेत, कर्ण आणि मुद्रिका ही त्यांची नावे. आता आणखी तिसरी करण्याची मला काय आवश्यकता नाही आणि आता लग्न करणे मला शोभतही नाही. अशा तऱ्हेने गोरक्षनाथांनी तिला स्पष्टपणे सांगितल्यावर तिची फार निराशा झाली. मग नंतर पुन्हा एकदा तिने प्रयत्न केले. एके दिवशी गोरक्षनाथांसह मोह घालण्यासाठी तिने एक सुंदर स्त्री रात्री त्यांच्याकडे पाठवली. ती सोंगट्याचा पट बरोबर घेऊन गेली. ती गोरक्षनाथांच्या खोलीत जाऊन म्हणाली की आज मला तुमच्याबरोबर सोंगट्या खेळायच्या अशी इच्छा आहे. ते ऐकून तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी म्हणून त्यांनी तिच्याबरोबर सोंगट्या खेळायला बसले. त्यावेळी ती नेत्रकटाक्ष करू लागली. तिने पदर ढळवला, हर तऱ्हेचे हावभावही केले, परंतु गोरक्षनाथ कशाकडेही बघेना. शेवटी तिने खेळता खेळता आपल्या मांड्या उघड्या ठेवून ती थोडीशी नग्न अवस्थेत आली, पण गोरक्षनाथांना तिचा मोह पडला नाही. शेवटी ती निराश झाली व परत जाऊन राणीला सर्व हकीकत तिने सांगितली. ते ऐकून मैनाकिनी आणखीनच उदास झाली. सर्व प्रयत्न फुकट जातात असे पाहिल्यावर पुढे पुढे तर मच्छिंद्रनाथांचा वियोग होणार म्हणून मैनाकिनी मीननाथाला पोटाशी घेऊन रडत बसू लागली. तेव्हा शैल्यादी स्त्रिया तिची समजूत घालण्याचा प्रयत्न करीत होत्या व गोरक्षनाथास आपण वश करू असा तिला धीर देत.
पण तिचा त्यांच्या बोलण्यावर विश्वास बसत नसे. अशा तऱ्हेने दिवस चालले होते. मग वर्ष प्रतिपदेचा दिवस उजाडला. त्या दिवशी जिकडे तिकडे लोक आनंदात असायचे, पण राणी आणि सर्व नगरी हळहळू लागली. इकडे गोरक्षनाथ शिंगी फावडी वगैरे घेऊन मच्छिंद्रनाथांजवळ आले. ते मच्छिंद्रनाथांच्या पाया पडून त्यांना निघण्याची घाई करू लागले. ते पाहून मैनाकिनीच्या डोळ्यात पाणी आले. ती त्यांना जेवून जाण्याचा आग्रह करू लागली. मग गुरु शिष्यांनी एका पंक्तीस भोजन घेतले. नंतर मैनाकिनी राणीने मच्छिंद्रनाथांस विचारले, आता तुम्ही तर जायलाच निघालात, पण तुमच्याबरोबर मीननाथालाही घेऊन जाणार आहात की काय ते मला सांगा. मच्छिंद्रनाथ त्यावर म्हणाले की त्याला नेण्याच्या बाबतीत तुझी काय इच्छा असेल तसे आम्ही करू. यावर राणी म्हणाली, तुम्ही मीननाथाला तुमच्याबरोबरच घेऊन जावे, कारण आजपर्यंत तुम्ही येथे होतात म्हणून मारुतीच्या बुभुक्कारापासून त्याचे संरक्षण झाले. तुम्ही गेल्यावर त्याचे रक्षण करणारे येथे कोणी नाही. आणि दुसरे असे की मला अंतरिक्ष वसूचा शाप आहे. शापाची वेळ पूर्ण होत आलेली आहे. तुम्ही गेल्याबरोबर मला उस शापाचे फळ मिळेल. तो येऊन मला इथून घेऊन जाईल. मग मीननाथाचे रक्षण येथे कोण करील? त्यांना स्वर्गात घेऊन गेले असते, पण तेथे मनुष्यदेह जाऊ शकत नाही. त्यामुळे या सर्व अडचणी लक्षात घेऊन तुम्ही मीननाथाला बरोबर घेऊन जावे. मग राणीच्या म्हणण्याप्रमाणे मीननाथांना घेऊन जायचे ठरले. ते जेवण करून उठले. मैनाकिनीचेही जेवण उरकले. मीननाथांचा विरह होणार या कल्पनेने तिलोत्तमेच्या तोंडून शब्द फुटेनात. तिला एकसारखे रडू येऊ लागले. ते पाहून तेथील सर्व स्त्रियांनी गोरक्षनाथांना घेरून घेतले. त्यांना तेथून जाऊ नये म्हणून ते त्यांची विनवणी करू लागल्या. त्या राज्यवैभवाचे वर्णन करू लागल्या. निरनिराळे कपडे, दागदागिने यांचा ढीग त्यांच्यापुढे त्यांनी ठेवला. रत्नखचित अलंकार व भरजरी शेले यांनी भरलेली ताटेच्या ताटे त्यांच्यापुढे येऊ लागली. त्या सर्वजणी त्यांना म्हणू लागल्या की आम्ही सर्वजणी तुमच्या दिमतीला राहू. तुम्ही म्हणताल तसे नटून शृंगारून तुम्हाला भरपूर रतिसुख देऊ. परंतु गोरक्षनाथांची चित्तवृत्ती ढळली नाही. उलट त्यांनी या सर्वांचा धिक्कार केला व ते म्हणाले की आम्हाला संपत्तीचे काय करायचे आहे, जमिनीचे अंथरूणच आम्हाला अधिक सुखदायक वाटते. असे म्हणून ते तिथून निघाले. जाताना त्यांनी मैनाकिनीला नमस्कार केला. मीननाथाला खांद्यावर घेतले व मच्छिंद्रनाथांसह ते तीर्थयात्रेला निघाले. मैनाकिनीने गोरक्षनाथांच्या न कळत आपल्या खजिन्यातील एक सोन्याची वीट मच्छिंद्रनाथांच्या झोळीत टाकली. ती त्यांनी गोरक्षांना न कळत झोळीत आपल्या ठेवलेली आहे. गावच्या वेशीपर्यंत सर्व मंडळी निरोप द्यायला आली होती. तेथे गेल्यावर मैनाकिनी मच्छिंद्रनाथांच्या पाया पडली. त्यांनी गोरक्षनाथांना पोटाशी धरले व मच्छिंद्रनाथांची काळजी घेण्यास पुन्हा पुन्हा सांगितले. त्यांचा मोह सुटेना. त्यांनी त्यांनी गोरक्षनाथांच्या ग गळ्याला मिठी मारली व हंबरडा फोडला. पण गोरक्षनाथ तेथून निसटून मच्छिंद्रनाथांचा हात धरून ताबडतोब चालू लागले. इकडे राणी ऊर बडवून व डोके आपटून घेऊ लागली व हंबरडा फोडून शोक करू लागली. तिची स्थिती वसूंच्या कानी गेली. ते विमान घेऊन तिच्याजवळ आले व तिला तिच्या वाड्यात घेऊन गेले. ते म्हणाले, तू असं काय वेड्यासारखे करतेस? तू हे काय चालवले आहेस? तू स्वर्गात राहणारी असून शापामुळे येथे आली होतीस आणि आता शापातून मुक्त होऊन तू सुखी होणार आहेस. असे बोलून ते तिची समजूत घालू लागले. तिचे डोळे पुसून तिला युक्तियुक्तीने बोध करून ते शांत करू लागले.
अशा प्रकारे श्रोते हो, आपण पाहिलेले आहे की गोरक्षनाथ हे आता मच्छिंद्रनाथ आणि मच्छिंद्रनाथांचा मुलगा मीननाथ याला घेऊन तीर्थयात्रेला पुढे प्रवासाला निघालेले आहेत. आणि जी राणी आहे तिलोत्तमा आहे, तिला देखील आता तिचा जो शाप होता तो पूर्ण झालेला आहे, त्यामुळे ती देखील इथून आता पुढच्या प्रवासाला जाणार आहे. स्वर्गामध्ये ती जाणार आहे, कारण तिचे पृथ्वीवरचे कार्य हे आता संपलेले आहे. तर अशा प्रकारचे तो हा अध्याय इथे संपलेला आहे. पुढील अध्यायात आपण पुढची एक कथा पाहणार आहोत की आता प्रवास कसा होणार आहे पुढचा. तर भेटूया लवकरच पुढील अध्यायात. अलख निरंजन आदेश.